नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, आपण हे जाणून घेतोय. विविध लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन आपण जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करतोय. नक्की जनतेच्या मनात कोण आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे, याचा आपण आढावा घेतोय. आणि आज आपण आहोत Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये. Baramati लोकसभा मतदारसंघातील पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण आहोत, जी या गावामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. नक्की ते सर्वसामान्य जे लोक आहेत ते सरकारच्या योजनांवर खुश आहेत का, त्यांची नक्की सरकारची जी ध्येय धोरणं आहेत, Baramati मतदारसंघाची निवडणूक कशी होईल याबाबत त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सरकारच्या योजनांवर तुम्ही खुश आहात का?
सरकारच्या योजना कोणत्या योजना?
केंद्र सरकारचे जी धोरणं असतात, राज्य सरकारची जी धोरणं आहेत, त्यांचा जो कारभार आहे त्याच्यावर तुम्ही खुश आहात?
आता सुधारणेच्या हिशोबाने पहिले तर जरा बरं चाललंय, म्हणजे आहे म्हणायला त्या गावात तर आहे आता व्यवस्थित.
पहिल्यापेक्षा बरं चाललंय. आमदार कोण आहे?
संजय जगताप.
खासदार कोण आहे?
खासदार आमचे सुप्रियाताई सुळे.
अं, आमदारांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
खासदारांचं?
त्यांचं चांगलं आहे.
हं.
चांगलं बरं का, पा- पाणी नसल्यामुळे काय आहे?
पाणी नाही. कोणतं गाव?
जेजुरीच.
पाणी का नाही तुम्हाला?
आता पाणी ते रोडची कामं चालू, पाऊस त्याच्यामुळे पाणी आम्हाला माडकीचं पाणी आहे. आता पाय पाईप संप पाणी आहे चालू, पण रोडचं काम चालल्यामुळे पाईपलाईन फुटल्यामुळं आठ आठ दहा दिवस पाणी काही येत नाही.
पाणी संपलं पाणी संपलंय. आता सरकार जे आहे त्यांची जी धोरणं आहेत ती कशी आहेत शेतकऱ्यांसाठी?
चांगले आहेत की चालेल, त्यांना अनुदान आहे, ते सगळं मिळतं, पद्धतशीर आहे सगळं.
चांगली. आता लोकसभेची निवडणूक आहे, सुप्रिया सुळे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवार आहेत, तर कशी लढत होईल?
हा. हो. आणि एकाच घरातली माणसं आहेत, कोणाला तरी एकाच घरातली आहेत ती, हा. पण चांगले होणार होणार चांगले.
विजय शिवतारे उभे राहणार होते, आता त्यांनी पण माघार घेतली.
नाही, त्यांनी आता पा- पाठिंबा दिला यांनी, कोणी आपले अजित अजितदादा यांनी पाठिंबा दिला, हा, त्यांनी दिला पाठिंबा त्यांना, त्यांचे काम करून द्यायचे ते यांनी, मग ते उमेदवारी स्वीकारणार नाही, उभे रा- राहणार नाही ते.
अजित पवारांना.
फक्त
हा, मग त्याचा फायदा सुनेत्रा पवारांना होईल का सुप्रिया सुळेंना होईल?
सुळेंना होईल.
सुळेंना होईल.
हा, हा.
विजय शिवतारेंनी जी माघार घेतली त्याचा फायदा सुप्रिया सुळेंना होईल असं यांचं मत आहे. आज आज अजून काही ना नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर सरकारची जी धोरणं आहेत त्याच्यावर खुश आहात का तुम्ही?
चालू सरकारच्या धोरणावर अजिबात खुश नाही.
हो. का बरं?
मी एक सोसायटीचा चेअरमन आहे, माझं नाव सुभाष कुतवळ. आज जर विचार केला तर कांद्याला बाजार नाही, दुष्काळ जाहीर केला पुरंदरमध्ये, शेतकऱ्यांना चारा द्यायला चारा डेपो केला नाही, चारा छावणी केली नाही. आणि हे सगळं करत असताना आज ग्रामीण भागामध्ये परिस्थिती अशी आहे, पियायला पाणी नाही.
पिण्याच्या पाण्यासाठी एम I D सीच्या याला जबाबदार चालू शासन.
याला जबाबदार कोण? आमदार खासदारांचा रोल काय?
आमदार आमदार विरोधातला असल्यामुळं आमदाराला अजिबात शासन किंमत देत नाही.
पण माजी आमदार आहेत ना सरकारसोबत?
माझी आमदार आहे तर माझ्या आमदारांनी तालुका पेटवला, अख्खा Baramati लोकसभा मतदारसंघ पेटवला आणि फडणवीस बरोबर काय सेटलमेंट केली, आता बाजूला झाला.
आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांची लढत होणार होती, त्याच्यामध्ये विजय शिव विजय शिवतारे लढणार होते, पण त्यांनी
ती होणारच आहे. विजय शिवतारेंनी फक्त हा ड्रामा केलाय की मला तिकीट मिळावं, त्यांनी काहीतरी सेटलमेंट करून घेतली असेल, त्यांना तिकीट मिळणारच नव्हतं. आणि जर मिळणार असतं तर त्यांनी ते सेटलमेंटमध्ये मग ऍडजस्टमेंट करायला नको होती. कशासाठी त्यांनी एवढं रान पेटवलं आणि मागं निघले?
आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये नाही नाही मग हा जो तुमचा पुरंदर तालुका आहे तो कोणासोबत आहे?
ती लढत होणारच आहे. पुरंदर तालुका तसा Baramati लोकसभा मतदारसंघातला Baramati तालुक्याच्या अगदी नजीकचा तालुका, परंतु बारामतीच्या विकासाच्या बाबतीत पुरंदरमधला जर विचार केला तर पुरंदर अजूनही स्वातंत्र्य मिळण्यापासून विकासाच्या बाबतीत पारतंत्र्यातला तालुका आहे. कारण आतापर्यंत जेवढे आमदार होऊन गेले त्यामध्ये विजय शिवतारेचा सुद्धा नंबर नंबर होता. पाच वर्षे विजय शिवतारे हा मंत्री होता. मंत्री असताना जलसंपदा खातं त्या माणसाकडे होतं. त्या माणसाने आतापर्यंत पुरंदर तालुक्यामध्ये गुंजवणीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, तो माणूस सतत त्या विषयावर बोलतो, पण मंत्री असताना त्यांनी त्याच्यासाठी काहीही केलं नाही.
त्यांनी घोषणा केली होती दोन्ही पवारांचं मी ऐकणार नाही, दोन्ही पवारांना धडा शिकवणार.
दोन्ही पवारांचा धडा शिकवायला त्यांचं ते ब्रीद वाक्य होतं की दोन्ही पवारांना मी धडा शिकवल, पण ते धडा शिकवताना त्यांनी एक ऑप्शन ठेवला होता की फडणवीसचं मी ऐकल, हे लक्षात घ्या. आणि फडणवीसचं ऐकून त्यांनी सेटिंग करून घेतली. त्यांच्या
त्यांनी जी आता भूमिका घेतली त्याचा त्यांना विधानसभेला परिणाम दिसेल?
जबरदस्त परिणाम दिसेल, आताच दिसेल या चालू कंडिशनला.
काय दिसेल नाही?
काय त्यांचे जे त्यांचे विचाराची लोक होती त्यांच्या विरोधातच जाणार आहेत, ते थोडं त्यांच्या बरोबर येणार.
नाराज झाले.
हा, मग
ते आता त्यांच्या विचाराचे लोक आहेत ते अजितदादांसोबत जातील का की सुप्रिया सुळेंसोबत जातील?
ती पर्याय शोधणार ना. आता ते ऐका, विजय शिवतारे हा कुणासाठी करणार होता? स्वतःसाठी. आता विजय शिवतारेंनी हे ऍडजस्टमेंट करायचे नाही की तुम्ही ताईबरोबर जा किंवा वहिनी बरोबर जा.
पण उद्धव ठाकरेंची शिवसेना जी आहे त्यांचं प्रस्थ आहे का या भागामध्ये?
उद्धव ठाकरेचं प्रस्थ एवढं होतं म्हणून तो विजय शिवतारे दोन वेळा आमदार झाला ना.
पण आता विजय शिवतारेंबरोबर गेले असतील ना ते?
जे विजय शिवतारेची जी त्याच्याबरोबरची होती ती आज त्याच्यावर नाराज आहेत.
विजय शिवतारेंनी जी भूमिका घेतली, काल त्यांनी अजित पवार यांच्यासोबत बैठक केली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय रद्द केला. त्याचा परिणाम त्यांच्या मतदारसंघामध्ये दिसेल आणि येथील नागरिक त्याबाबत नाराजी व्यक्त करतायत. अजूनही काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
का चांगलं आहे काम.
खासदार कोण आहे तिथे?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे परत निवडणुकीला उभे राहणार आहेत.
हो.
त्यांची कामं आहेत का? लोक त्यांना निवडून देतील?
देतील.
त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवार उभे राहणार आहेत, अजितदादांच्या पत्नी. कशी लढत होईल?
नाही सांगता येत.
पण एक मतदार म्हणून कसं वाटतं तुम्हाला, पवार घराण्यामध्येच दोन उमेदवार म्हटल्यावर?
तसं सांगता येत नाही कोण निवडून येईल ते.
हम्म, कुठले तुम्ही? सरकारची जी धोरणं आहेत त्याच्यावर समाधानी आहात का तुम्ही?
नाही.
का बरं?
बंडल आहे सगळं.
हा? आता
कसली धोरणं? कुठली?
हे सरकारचा जो कारभार आहे, धोरण म्हणजे कारभार जो आहे त्याच्यावर समाधानी आहात?
नाही ना, गॅस वाढलेला आहे, परत अं, सोय होत नाही.
जेजुरीचे काय प्रश्न आहेत प्रामुख्याने?
पाणीच नाही आम्हाला प्यायला.
प्यायलाच पाणी नाही.
पाणीच नाही प्यायला.
आता निवडणूक आहे, निवडणुकीला प्रचाराला जे येतील त्यांच्याकडे समस्या मांडल्या जातील का?
हा, शंभर टक्के.
त्याचा रोष त्यांच्यावर राहील का उमेदवारांना?
त्यांच्यावर नाही राहणार, पण त्यांना सांगता येईल ना की पाणी नाही आम्हाला, पाण्याची सोय करून द्या आम्हाला.
तर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची लढत होणार आहे लोकसभेला, तर कशी होईल लढत ही?
काय सुप्रिया सुळे काय पहिल्यापासून कॉन्फिडन्स आहे ना त्यांना.
अजितदादांचे पण काम चांगलंच आहे ना, कशी होईल?
छान आहे, दोन्ही पण छान आहेत.
विजय शिवतारे उभे राहणार होते अपक्ष, पण त्यांनी अजित पवारांशी जुळवून घेतलंय, तर त्याचा काही परिणाम होईल का पुरंदर तालुक्यामध्ये?
नाही का होणार.
म्हणजे पुरंदरकरांची जी मतं शिवतारेंना पडणार होती ती मतं नक्की कोणाला पडतील आता?
ते नाही काय सांगता येणार, राजकारण आपला विषयच नाही.
राजकारण आपला विषय नाही. अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. कुठले गाव, कुठलं आहे तुमचं?
आमचं मोरगाव.
मोरगाव, Baramati चं मोरगाव.
हो.
काय कोणाच्या मागे आहे मोरगाव, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार? कोण?
सुप्रियाताई.
का बरं?
नाही, आता किती वर्ष झालं सुप्रियाताई आहेत?
आपण सुनेत्रा पवार भाजप सोबत गेलेले आहेत, सरकारच्या बाजूने येतात आता ते सध्या.
नाही, सरकारच्या बाजूने असले तरी पण अं, ह्यांच्या साईडनेच हे होणार आहे, सुप्रियाताईंच्या साईडने लागणार.
विधानसभेला अजितदादा यांना बारामतीकर चांगलं मताधिक्य देतात, लोकसभेला सुप्रियाताईंना मताधिक्य देतात, पण आता दोघेच एकमेकाच्या विरोधात आहेत, तर लोकसभेचं जे सुप्रियाताईंचं जे बहुमत होतं ते Baramati मध्ये कमी होईल का?
अं, नाही, सुप्रियाताईचं नाही कमी होणार.
का नाही कमी होणार?
नाही होणार, आता उलट जास्त वाढेल, जास्त मतदान होईल, कारण की दादा विरोधात गेल्यामुळे आहेत ना अं, ताईंना मतदान जास्त होणार.
अजितदादा विरोधात गेल्यामुळे सुप्रियाताईंना मतदान वाढेल असा या युवकांचा अंदाज आहे. अजून काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
सर्वसामान्य नागरिकांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. कुठले आहे तुम्ही?
जेजुरी.
काय सरकारची धोरणं कशी आहेत?
चालेल, बरं आहे, आहे व्यवस्थित आहे म्हणायचं चांगलं.
बरं आहे. आता लोकसभेची निवडणूक आहे, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार. बा पुरंदरकर कोणाच्या सोबत जातील? सुप्रिया सुळेंसोबत जातील की सुनेत्रा पवारांसोबत?
आता तेच आहेत ना खासदार,
सुप्रिया सुळे खासदार आहेत, परंतु त्यांना सुनेत्रा पवारांनी आव्हान उभं केलेलं आहे.
तर लोकांचं कौल लागल तसंच म्हणायचं.
पण या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या पवारांनी सोडवल्यात का?
पवारांनी बऱ्याच काही.
मग आता सुप्रिया सुळेंना पसंती असेल की सुनेत्रा पवारांना?
सु- सुप्रिया सुळेंना.
सुप्रिया सुळेंना. विजय शिवतारे यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला होता आणि तो अचानक बदललाय त्यांनी, तर त्यांच्या बाब त्यांच्या जनमताबाबत तिथल्या लोकांमध्ये काही नाराजीचा सूर असेल का?
आपल्याला काय सांगतो कसं आपण जास्त येत नाही.
मिरची
मिरची मिरची पण आपण जास्तीत जास्त दिवस काढत नाही दिवस. शिवतारे बाप्पा आम्ही ओळखतो. म्हणजे आम्ही
म्हणजे बापूंनी माघार घ्यायला नको होती का? काय वाटतं तुम्हाला?
काय असं चांगलं असं ते माघार काय घ्यायचं.
राजकारणाचं काय सांगा आता, असं होतं ना.
सर्वसामान्यांच्या जीवनाशी राजकारणाचा संबंध येतोच ना.
आहे तर ते वरचं काय कौल सांगा तुम्ही.
अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले कुठले तुम्ही?
जेजुरी.
काय सरकारची धोरणं कशी आहेत?
सरकारची योजना महागाई वाढवलेली, अं, परत सगळं तुमचं गॅसचे दर वाढवलेले, अं, लोकांना रोजगार नाही, बेरोजगार करून टाकले.
आता परत सरकार लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना पुरंदरकर रोष व्यक्त करतील का?
रोज स्वस्त करणार. आम्हाला जे पवार साहेबांनी जे इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे सुविधा, शेतीला पाणी वगैरे अं, पवार साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेले आहे.
शिवतारेंनी दोन्ही पवारांना आव्हान दिलं होतं, शरद पवार आणि अजित पवार, आणि अचानक त्यांनी माघार घेतलेली.
हो.
तर मग शिवतारेंचा जो मतदार होता तो शरद पवारांसोबत जाईल, अजितदादा बरोबर जाईल?
पवार साहेबांबरोबर.
शरद पवारांसोबत जाईल, म्हणजे सुप्रिया सुळेंसोबत जाईल. जर शिवतारे लढले असते तर नक्की तोटा कोणाला झाला असता? सुप्रिया सुळेंना झाला असता?
अजितदादांना. अजितदादांना.
अजितदादांना. आता तो अजितदादांना होणार नाही तोटा, तर मग सुनेत्रा पवार यांना फायदाच होणार आहे ना?
नाही, विरोधात लोक मतदान करणार.
पुरंदरकर विरोधात मतदान करतील, नक्की करतील?
हो.
कशामुळे एवढी खात्री का वाटते तुम्हाला?
आ?
एवढी खात्री कशामुळे वाटते?
त्या जेजुरीत कसं आहे, ताईंची कामं आम्हाला जेजूरकरांना आप- पुरंदरचे आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून भरपूर झालेली.
संजय जगतापांचं काम चांगलं आहे.
हो, चांगलं आहे.
संजय जगतापांचं काम चांगलं आहे, आमदार संजय जगताप यांचं काम चांगलं आहे, सुप्रिया सुळेंचंही काम चांगलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जाण जाणार आहोत असे येथील नागरिक सांगतायत. अजूनही काही नागरिक आहेत, जेजुरीतले नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही, लोकसभेची निवडणूक लागली, सुप्रिया सुळे एका बाजूला आहेत, त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवार उभ्या राहण्याच्या शक्यता आहेत आणि विजय शिवतारे जे तुमचे माजी आमदार आहेत त्यांनी खूप मोठं आव्हान उभं केलं होतं, मात्र त्यांनी अचानक अजित पवारांना पाठिंबा दिलाय, सुनेत्रा पवारांना पाठिंबा दिलाय. तर हे सगळं राजकारण घडलंय काही दिवसात, तर मग पुरंदरकर नक्की आता कुणाच्या सोबत जातील?
सध्याची परिस्थिती बघता शिवराज शिवतारे साहे- साहेबांचे स्टंट होता हा मोठा, आणि थोडंसं दबाव यंत्र त्यांनी अजितदादा वापरलं गेलं, त्याला अजितदादा बळी पडले, त्यांनी शेवटी कॉम्प्रोमाइज केलंच. पण आता सध्याची परिस्थिती जेजुरी किंवा पुरंदर तालुक्याची पाहता आत्ताचे जे आमदार आहेत संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तुतारीचं काम जोरात चालू आहे.
पण शिवतारेंनी हा स्टंट का केला असेल, काय वाटतं तुम्हाला?
थोडंसं त्यांचं मागचे तुम्ही स्टेटमेंट बघितले बऱ्याच वेळा, अजित पवार साहेब ज्यावेळेस विधानसभेच्या वेळेस शिवतारे बाप्पांच्या विरोधात काय किंवा ती खलबत त्यांची झाली, त्या कारणावरनं त्यांनी थोडी आता शेवटी राजकारण आहे, एकमेकाचं नाक दाबून तोंड उघडायचा प्रयत्न करतातच.
आपण त्यांनी जे आव्हान उभं केलं, आव्हानं दिली आणि अचानक माघार घेतली, तर त्यांच्या जनमतावर त्याचा परिणाम होईल का पुढच्या राजकारणात?
तसं पुढच्या विधानसभेचं काय एवढं सांगू शकत नाही, पण आत्ताच्या घडीला जे वातावरण जसं चाललंय त्या ह्याच्यामध्ये आता हा मतदारसंघ जो आहे लोकसभेचा, हा शेवटी पवार साहेबांचा बालेकिल्ला मानला जातो.
विधानसभेला विधानसभेला अजितदादांचे काम चांगले नाही तर
अजितदादांचं काम सुद्धा चांगलं आहे, पण आता सध्याची परिस्थिती तुम्ही सगळे पाहताय की नेत्यांचं इकडं तिकडं जाणं ते काय मतदारांना पटत नाही. शेवटी कसं आहे, मतदार जे जुनं परंपरे रूढीने चालत आले त्या पद्धतीनेच वोटिंग करतं. शेवटी मी काय म्हणणार मी काय म्हणणार उद्या की बाबा नाही सांगता येत, पण बटन दाबताना जे मनात आहे ते सहानुभूतीची लाट पवार साहेबांबरोबर आहे, ते जुना जाणकार.
पुरंदरकर कोणासोबत राहतील?
पुरंदरकर, मी आज सांगतो तुम्हाला, जो शेतकऱ्याच्या हिताचं काम करेल ना त्याच्या पाठीशी पुरंदर ठामपणे उभा आहे. आणि जे विरोधात गेल्यात किंवा सत्तेत असणाऱ्या लोकांच्या त्यांच्यावरती बे भीती दाखवली गेली की ईडीची चौकशी लावली जाईल, हे लावली जाईल, त्यासाठी जे लोक गेलेत तिकडं ते त्यांच्या भल्यासाठी गेल्यात,
ते लोक म्हणतात आम्ही विकासासाठी गेलोय.
विकासात नाही, त्यांच्या भल्यासाठी गेल्यात. आणि स्वतःचा भाऊ जरी उभा राहिला ना तरी बी त्याला त्यांच्या बाजूने उभा राहिला तर, तर त्याला मतदान नाही माझ्याकडून.
काय एवढा रोष का?
कारण अं, मराठा आरक्षण झालं, त्याच्यात तिथं हल्ला झाला, महिलांच्यावर लाठीचार्ज झाला, शांततेचं आंदोलन चालू होतं. दिल्लीत अं, अं, शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. एका अ, कुस्तीपटूंनी मेडल मिळवून दिलं, त्या ठिकाणी तिच्यावर अन्याय झाला.
आणि एका महिलेची रस्त्याने दिंड काढली तरी सुद्धा सगळी चिडीची बसल्यात. आणि पुलवामा हत्याकांड झालं त्या ठिकाणी आर डी एस आले कुठनं, ह्याचं बी चौकशी नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनता ह्यांना कंटाळलेली आहे. त्यामुळे कुणीही बीजेपी असेल किंवा त्यांच्या बाजूला गेले गेलेले कुणी असतील त्यांना अजिबात मतदान करणार नाही.
स्थानिक काय प्रश्न आहे त्या मतदारसंघातले?
या मतदारसंघात काही जरी प्रश्न असले तरी आता चारा छाव छावणी एकाही सत्ताधाऱ्यांनी काढले नाही. आणि पिण्याच्या पाण्याची जेजुरीला अत्यंत बिकट परिस्थिती, वीस दिवसांनी पाणी येतंय.
माजी आमदार विजय शिवतारे यांनी उभं राहणार असं आवाहन केलं आणि अचानक अजित अजित पवारांना पाठिंबा दिलेला आहे, त्याचा काही परिणाम होईल का पुरंदरच्या राजकारणावर?
परिणाम काही होणार नाही. त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी आधी स्टंट केला आणि नंतर काही गबाळ मिळाला असेल म्हणून सुद्धा ते तिकडे गेले असतील.
स्कॅमच घोटाळा आहे तो.
काय यांच्या मताशी सहमत आहात का तुम्ही? त्यांनी सरकारवर सरकारवर नाराजी व्यक्त केली
काय त्यांनी काय त्यांनी काय हा? हो, नाराजच सरकार, न- नालायकच आहे मुळातच.
का बरं? सरकारवर काय होणार?
हा, नालायकच आहे. स्कॅम घोटाळा माहिती आहे ना तुम्हाला? स्कॅम घोटाळा इलेक्ट्रॉल बॉन्डचा, इलेक्ट्रॉल आज सगळ्या जगाला माहिती आहे.
काय काय घोटाळा?
तुम्ही पत्रकार मला विचारताय, तुम्ही पत्रकार असून मला विचारताय की काय घोटाळा आहे, तुम्हाला नाही माहिती?
पण पण लोकसभेत त्याचा परिणाम दिसेल?
तुम्ही तिथून पुढचं बोला ना.
लोकसभेत त्याचा परिणाम दिसेल का?
का का नाही का नाही दिसणार?
सत्ताधार, कारण सर्वसामान्य माणसं विसरून जातात काळानुरूप,
निश्चितच दिसणार आहे, निश्चितच दिसणार आहे. चंद्रचूडला कोणी विसरलेलं नाही सरन्यायाधीश, का कोणी विसरलेलं नाही, ते बरोबर सगळे.
विसरलेलं नाही.
आणि सगळे चोर आहेत एकमेकाला. तू आणि मी, आपण भाऊ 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 आणि सगळे भाऊ भाऊ आपण.
आता आता लोकसभेला काय होईल? लोकसभेला काय होईल? सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
काय नाही, सगळे लबाड आहेत ना. ती पाच पाचव्याचं का नाव नाव येऊ नये कुणाचं?
मग आता तिसरा पर्याय काय? मग कोणाच यायला पाहिजे?
यांच्या यांचंच कशासाठी यायला पाहिजे?
तिसरं नाव होतं ना, ते गायब झालं ना.
तुम्ही तुम्ही फक्त तुम्ही फक्त विचारताना त्यांचीच नाव विचारतात ना.
तिसरं नाव होतं, गायब झालं ना.
अहो, एखादा खेंगरे सारखा माणूस येऊ शकतो ना पुरंदर तालुक्यामध्ये. तो खेंगरे आहे ना, खेंगरे सारखा माणूस येऊ शकतो ना, त्यांची का नाव विचारत नाही तुम्ही?
तिसरं तिसरं नाव गायब झालं ना.
त्यांना पर्याय कशाला पाहिजेत कोणाचे?
तिसरं नाव गायब झालं ना.
काय कुठलं कसलं तिसरं नाव आम्हाला नाही माहिती.
विजय शिवतारे
तिसरं नाव तुम्ही कुठलं तिसरं नाव ऐकलं मला नाही माहिती. हं? नाही मी बोलतो ना, मला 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 बोला की तुमची माझ्याशी बोला.
या
तिसरं नाव कोणतं?
विजय शिवतारेंचं तिसरं नाव.
शिवतारे. शिवतारेंनी काय केलं? शिवतारेने अगोदर एकनाथ शिंदे बरोबरच गेला. हा, त्यांनी स्कॅम घोटाळ्यामधलाच होता तो, ते त्याला कशी साथ दिली उद्धव ठाकरे सोडून, आणि आणि परत तो अजित पवारला गेला.
उद्धव ठाकरेंची जी शिव
म्हणजे काय ते फक्त ताटीतलं वाटत आणि वाटीतलं ताटात, तेवढंच झालं.
उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणासोबत जाईल?
काय
उद्धव ठाकरेंची शिवसेना या मतदारसंघात कोणासोबत जाईल?
नाही नाही ती कोणासमोर ठाकरे बरोबरच जाणार आहे, उद्धव बरोबरच, उद्धव बरोबरच.
सुप्रिया सुळेंना मतदान होईल का उद्धव ठाकरेंचं?
आता ते त्यांचं काय ठरवायचं लोकांनी, नाहीतरी का पुरंदर तालुक्यासाठी कुणी चांगलं केलं इथं? पुरंदर तालुक्याला काय केळं मिळाल्यात का आतापर्यंत?
सांगा ना मला तुम्ही.
मग आता काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय आम्हाला काय अपेक्षा आहे? आम्हाला कुठलाही सामान्य माणूस यावा इथं, ज्याला खरंच ल- लोकांचं कल्याण करण्याची क्षमता आहे ज्याच्याजवळ, असला माणूस लोकांनी निवडून द्यावा.
या होत्या पुरंदर जेजुरी येथील सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, जेजुरी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.